एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार आता नाशिकमध्ये दाखल होत आहेत. आत्ताच्या घडीची मोठी बातमी आहे, अवघ्या काही मिनिटांमध्ये आता पंतप्रधान नरेंद्र मोदी हे नाशिकमध्ये दाखल होणार आहेत आणि त्यांच्या याच दौऱ्याच्या पार्श्वभूमीवर राज्याचे तीन महत्त्वाचे नेते म्हणजेच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार हेही आता नाशिकमध्ये दाखल होत आहेत. त्यांच्या स्वागतासाठी ते तपोवनच्या हेलिपॅडच्या इथं सुद्धा आता पोहोचतील. आपण सध्याची ही थेट दृश्य पाहतोय नाशिकहून. अशा पद्धतीनं मोदींचा हा जो आहे हा चित्ररथ जो आहे हा तयार करण्यात आलेला आहे आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा दौरा हा आजचा महाराष्ट्राचा सगळीकडे याची चर्चा सुरू आहे आणि अगदीच थोड्या वेळामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी हे नाशिकमध्ये दाखल होत आहेत आणि याच पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री नाशिकमध्ये थो आता दाखल झालेत.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या रोड शो मध्ये युवक, युवती आणि शालेय विद्यार्थी मोठ्या संख्येने सहभागी होताना दिसत आहेत. आपण या ठिकाणी पाहू शकतो की शाळेतील विद्यार्थी अ, पंजाबी गणवेशा, पंजाबी ड्रेसमध्ये या ठिकाणी नरेंद्र मोदींच्या रोड शो मध्ये सहभागी होण्यासाठी आलेले आहेत. अशाच पद्धतीनं मोठ्या संख्येने नाशिक शहरातील विद्यार्थी हे रोड शो मध्ये सहभागी येण्यासाठी आलेले आहेत. हे विद्यार्थी पंजाबी अ, वेश परिधान करून आत आलेले आहेत आणि पंजाबी गाण्यांवरती डान्स देखील करत आहेत आणि मोठ्या संख्येनं हे विद्यार्थी या ठिकाणी सहभागी झालेले आहेत.
आदरणीय मोदी साहेब यांच्या स्वागतासाठी आमचे नाशिककर एकूण एक मुलगा मोदी साहेबांसाठी इतके उत्सुक आहेत त्यांना स्वागत करण्यासाठी आणि खूप आनंद आणि खूप जोश आहे. तुम्ही बघू शकता मुलं एवढे उत्सुक आहेत. पहिल्यांदा असं घडतं आहे की मोदी साहेब जे आमचे अ, गुरु आहेत, आमचं सर्वस्व आहे, त्यांना स्वागत करण्यासाठी आम्ही सगळे इकडे आलेलो आहेत आणि खूप आनंद होतोय. सगळ्यांतर्फे सगळ्या मोदी साहेबांना स्वागतासाठी सगळे सज्ज आहे. धन्यवाद, तुम्ही सगळ्यांनी आम्हाला इकडे बोलवलं.
अतिशय उत्साही आहे, कारण मोदी सरांना भेटायला येणार आहे म्हटल्यानंतर अतिशय उत्साह आहे. Welcome करायचं आहे त्यांना, त्यांना भेटायचं आहे म्हणून अतिशय उत्साही विद्यार्थी आहेत आमचे.
कॅमेरामन किरण काजळसह Nitin Patankar, Saam T V news, Nashik.